नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 21व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता वॉशिंग मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. दहावा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. 11व्या क्रमांकावर जर्मन गन्स 3 नग सेटसाठी 2 ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर स्टील भट्टा 12 बाय 12 साठी 3 ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर स्टील भट्टा 10 बाय 10 साठी 5 ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर किचन रॅक साधीसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 5व्या क्रमांकावर स्टील ट्रे सेटसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 16व्या क्रमांकावर स्टील डब्बा सेटसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 17व्या क्रमांकावर ट्रॉली बॅग 2 नगसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 18व्या क्रमांकावर चौरंगपाटसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 19व्या क्रमांकावर मोबाईल एअरफोनसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 20व्या क्रमांकावर 4 बाय 6 मॅट्रेससाठी 5 ग्राहक विजेते होतील. 21व्या क्रमांकावर 3 बाय 6 मॅट्रेससाठी 5 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 21व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 60 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई धुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी.
गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता वॉशिंग मशीनसाठी राहील. लीलाबाई कांबळे, ग्राहक क्रमांक 60459, राहणार राजूर इजारा, वॉशिंग मशीनचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. साई विशाल बोढे, ग्राहक क्रमांक 61076, राहणार मारडा, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. दीक्षा ढोके, ग्राहक क्रमांक 62147, राहणार नांदेपेरा, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. लीलाबाई पावले, ग्राहक क्रमांक 62204, राहणार नांदेपेरा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. भाविका सचिन डोगे, ग्राहक क्रमांक 60167, राहणार बाळापूर, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
हिमांशू गेडाम, ग्राहक क्रमांक 60000, राहणार दामलेफेल, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. सुजाता रोहन टेकाम, ग्राहक क्रमांक 60374, राहणार राजूर गोटा, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. अर्चना भारत चिखराम, ग्राहक क्रमांक 60185, राहणार बोपापूर, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. धन्वी राजू वाटगुरे, ग्राहक क्रमांक 60390, राहणार मानकी, फवारणी पंपचे विजेते. 10वा एक विजेता डिजिटल वॉल वॉचसाठी राहील. कोमल सुरेश गारसे, ग्राहक क्रमांक 61882, राहणार मारडा, डिजिटल वॉल वॉचचे विजेते. 11व्या क्रमांकावर जर्मन गन्स 3 नग सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सारिका शेंद्रे, ग्राहक क्रमांक 60911, राहणार मारेगाव, जर्मन गन्स 3 नगचे पहिले विजेते. रंजना रमेश थेरे, ग्राहक क्रमांक 61675, राहणार डोंगरगाव खडी, जर्मन गन्स 2, सॉरी, 3 नगचे दुसरे विजेते. 12व्या क्रमांकावर स्टील भट्टा 12 बाय 12साठी तीन ग्राहक विजेते होतील.
मयुरी काशीनाथ बर्डे, ग्राहक क्रमांक 62009, राहणार पांढरकवडा, स्टील भट्टा 12 बाय 12चे पहिले विजेते. खुशवी किशोर पिदुरकर, ग्राहक क्रमांक 61336, राहणार कोळसोडा, स्टील भट्टा 12 बाय 12चे दुसरे विजेते. मयंक डोंगे, ग्राहक क्रमांक 60482, राहणार राजुरी जवळ, स्टील भट्टा 12 बाय 12चे तिसरे विजेते. 13व्या क्रमांकावर स्टील भट्टा 10 बाय 10 साठी पाच ग्राहक विजेते होतील. सूरज भाऊराव काळे, ग्राहक क्रमांक 60434, राहणार आशी, स्टील भट्टा 10 बाय 10चे पहिले विजेते. वनिता गौतम, ग्राहक क्रमांक 61792, राहणार चंद्रपूर, स्टील भट्टा 10 बाय 10चे दुसरे विजेते. ज्योती नगाजी कौरासे, ग्राहक क्रमांक 61560, राहणार चिकणी, स्टील भट्टा 10 बाय 10चे तिसरे विजेते. माया राऊत, ग्राहक क्रमांक 61739, राहणार हिवरा, स्टील भट्टा 10 बाय 10चे चौथे विजेते. अर्णव दिनेश सोयाम, ग्राहक क्रमांक 60421, राहणार बोपापूर, स्टील भट्टा 10 बाय 10चे पाचवे विजेते. 14व्या क्रमांकावर किचन रॅक साधीसाठी पाच ग्राहक विजेते होते. आफताब अहमेद पठाण, ग्राहक क्रमांक 62981, राहणार वणी, किचन रॅकचे पहिले विजेते. मनीषा रामटेके, ग्राहक क्रमांक 61681, राहणार डोंगरगाव खडी, किचन रॅकचे दुसरे विजेते.
भाग्यश्री अशोक सखीनवर, ग्राहक क्रमांक 61361, राहणार रासा, किचन रॅकचे तिसरे विजेते. नवनी ओलाला, ग्राहक क्रमांक 61788, राहणार चंद्रपूर, किचन रॅकचे चौथे विजेते. पवन संजय कोडापे, ग्राहक क्रमांक 60704, राहणार परसोडा, किचन रॅकचे पाचवे विजेते. 15व्या क्रमांकावर स्टील ट्रे सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. रीना वघाटे, ग्राहक क्रमांक 61109, राहणार वणी, स्टील ट्रे सेटचे पहिले विजेते. रेखा सुभाष पडाल, ग्राहक क्रमांक 61959, राहणार वनोजा देवी, ट्रे सेटचे दुसरे विजेते. पांडुरंग तलांडे, ग्राहक क्रमांक 60375, राहणार दापोरा, ट्रे सेटचे तिसरे विजेते. शर्बिता पाटील, ग्राहक क्रमांक 61798, राहणार चंद्रपूर, ट्रे सेटचे चौथे विजेते. दिनेश अंड्रसकर, ग्राहक क्रमांक 62986, राहणार पाताळा, ट्रे सेटचे पाचवे विजेते. 16व्या क्रमांकावर स्टील डब्बा सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. दिव्या शालिक टेकाम, ग्राहक क्रमांक 60189, राहणार डोंगरगाव, स्टील डबा सेटचे पहिले विजेते. अक्षय अरुण गोवारदीपे, ग्राहक क्रमांक 61473, राहणार सैदाबाद, स्टील डबा सेटचे दुसरे विजेते.
गंगा सुरेश सखिनवार, ग्राहक क्रमांक 61373, राहणार रासा, स्टील डबा सेटचे तिसरे विजेते. रियांश आकाश कोरचे, ग्राहक क्रमांक 60038, राहणार मुरदोनी, स्टील डबा सेटचे चौथे विजेते. प्रीती श्याम राजभर, ग्राहक क्रमांक 61801, राहणार चंद्रपूर, स्टील डबा सेटचे पाचवे विजेते. 17व्या क्रमांकावर ट्रॉली बॅग 2 नगसाठी पाच ग्राहक विजेते होतील. पार्वती निहारे, ग्राहक क्रमांक 61611, राहणार टेंभा, ट्रॉली बॅग 2 नगचे पहिले विजेते. साई प्रफुल्ल पेंदोर, ग्राहक क्रमांक 61346, राहणार वेगाव, ट्रॉली बॅग 2 नगचे दुसरे विजेते. चंदा राजू डोंगरे, ग्राहक क्रमांक 61558, राहणार डोंगरगाव, ट्रॉली बॅग 2 नगचे तिसरे विजेते. मीनाक्षी खिरटकर, ग्राहक क्रमांक 62373, राहणार पाटाळा, ट्रॉली बॅग 2 नगचे चौथे विजेते. दुर्गा कनाके, ग्राहक क्रमांक 60235, राहणार लाखापूर, ट्रॉली बॅग 2 नगचे पाचवे विजेते. 18व्या क्रमांकावर चौरंगपाटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. दिव्या गागापुरवार, ग्राहक क्रमांक 62458, राहणार राजूर, चौरंगपाटचे पहिले विजेते. पायल उत्तम कुडमिथे, ग्राहक क्रमांक 60379, राहणार धुमका, चौरंगपाटचे दुसरे विजेते. सविता दिनकर डाखरे, ग्राहक क्रमांक 62003, राहणार पांढरकवडा, चौरंगपाटचे तिसरे विजेते. पार्वताबाई महादेव चिकराम, ग्राहक क्रमांक 61070, राहणार वडजापूर, चौरंगपाटचे चौथे विजेते.
ममता किसन आत्राम, ग्राहक क्रमांक 61305, राहणार वडजापूर, चौरंगपाटचे पाचवे विजेते. 19व्या क्रमांकावर इयरफोनसाठी पाच ग्राहक विजेते होतील. अमोल वैद्य, ग्राहक क्रमांक 61265, राहणार वेगाव, इयरफोनचे पहिले विजेते. घनश्याम दीपक डोहे, ग्राहक क्रमांक 61303, राहणार वडजापूर, इयरफोनचे दुसरे विजेते. आशाताई गुणांची वडे, ग्राहक क्रमांक 60047, राहणार यवतमाळ, इयरफोनचे तिसरे विजेते. अतिश धर्मा पेंदोर, ग्राहक क्रमांक 62337, राहणार सुर्ला, इयरफोनचे चौथे विजेते. राजू बोंडे, ग्राहक क्रमांक 60195, राहणार डोंगरगाव, इयरफोनचे पाचवे विजेते. 20व्या क्रमांकावर 4x6 मॅट्रेससाठी पाच ग्राहक विजेते होतील. कार्तिक अमोल कडसकर, ग्राहक क्रमांक 61348, राहणार सैदाबाद, 4x6 मॅट्रेसचे पहिले विजेते. दीपक भाऊरावजी गेडाम, ग्राहक क्रमांक 60614, राहणार राळेगाव, 4x6 मॅट्रेसचे दुसरे विजेते. निकिता संतोष भोंग, ग्राहक क्रमांक 61576, राहणार आशी, 4x6 मॅट्रेसचे तिसरे विजेते. देवांशू दत्तू मांडवकर, ग्राहक क्रमांक 61103, राहणार उमरी, 4x6 मॅट्रेसचे चौथे विजेते. आरती ढोके, ग्राहक क्रमांक 62122, राहणार नांदेपेरा, 4x6 मॅट्रेसचे पाचवे विजेते. 21व्या क्रमांकावर 3x6 मॅट्रेससाठी पाच ग्राहक विजेते होतील.
तनुष्का नंदकिशोर बोडाले, ग्राहक क्रमांक 61443, राहणार रास्ता, 3 बाय 6 मॅट्रेसचे पहिले विजेते. सृष्टी रवींद्र मिलमिले, ग्राहक क्रमांक 60484, राहणार राजुरी 3 बाय 6 मॅट्रेसचे दुसरे विजेते. जय विजय रासेकर, ग्राहक क्रमांक 62291, राहणार झोला, 3 बाय 6 मॅट्रेसचे तिसरे विजेते. अखिल मरापे, ग्राहक क्रमांक 61299, राहणार मेढोली, 3 बाय 6 मॅट्रेसचे चौथे विजेते. गोलू देवराव नेताम, ग्राहक क्रमांक 61484, राहणार सैदाबाद, 3 बाय 6 मॅट्रेसचे पाचवे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 21व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 60 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.